समोरून ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर अचानक येऊन धडकण्याच्या स्थितीत आला ट्रॅक्टरच्या वेगामुळे आणि रस्त्यावरील अरुंद जागेमुळे वेळेचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे धन्य युग म्हणजे बस चालकाने प्रसंगावधान राखत मोठी हानी होण्यापासून दुर्घटना वाचवली चालकाने बस शक्य तेवढी बाजूला घेतली नसती तर गंभीर जीवितहानी होण्याची जी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे मात्र तरीही बस पोहचल्याने बस मधील काही तातडीने उपचारासाठी रुग्णालयात रवाना करण्यात आले दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरचा ऊस वाहतूक करणारा एक डबा देखील उलटल्याचे घटनास्थळावरून दिसून आले ही ऊस वाहतूक अरक साखर कारखान्यासाठी सुरू असल्याची माहिती मिळाली आहे अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ धाव घेऊन मदत कार्य सुरू केले असून पुढील तपास पोलीस करीत आहे